नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दोन फेब्रुवारीपासून हजरत शहा तुराबुल हक यांचा उरूस सुरू होत आहे. या उर्साच्या दरम्यान जुना पेडगाव रोड येथील शिवनेरी नगर ते दर्गा परिसरात रोडवर खड्डेच खड्डे झाले असून शिवसेना शाखा प्रमुख रामेश्वर अवचार पाटील यांनी महानगर प्रशासनाकडे, दर्गा कमिटीकडे मागणी करत तीन फेब्रुवारीला रस्त्यावर रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. जुना पेडगाव रोड ते दर्गा रोडपर्यंत येणारा रस्ता खड्ड्यामध्ये वाहन चालक पडत आहेत. रस्त्यावर होणारी धूळ, रस्त्यावर जागोजागी खड्डे असून वाहन चालकाला कसरत करावी लागत आहे. यावेळी हा रस्ता लवकरात लवकर बुजवून त्याच्यावर मुरूम टाकून व्यवस्थित करावा अशी मागणी रामेश्वर अवचार पाटील यांनी केली आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आपला उरूस जवळ आलेला असून दोन तारखेला उरूस भरत आहे, तरी या प्रशासनाला खड्डे, या मेन रोडचे खड्डे प्रवाह जोरात चालू असून प्रत्येक रोड बंद असलेला आहे आणि हे जिंतूर नाका ते दर्गा हा रोडच चालू आहे एक खाली उरसासाठी, तरी पण या रोडला एवढे खड्डे आहेत की या नगरपालिकेलाही जाग नाही, या प्रशासनालाही जाग नाही. आणि या प्रशासनाला जाग जर येत नसेल तर उद्यापासून आम्ही इथून उरसाचं एकही वाहन जाऊ देणार नाहीत. या रोडला आम्ही उपोषणाला बसणार आहेत. दोन तारखेच्या आत जर हे उद्या खड्डे बुजले नाहीत तर उद्या आम्ही या प्रशासनाला धडा शिकवणार आहेत. आणि ह्या इथून जर वाहन गेलं तर आमच्या अंगाहून जाईन, आमच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रयत्न आहे या प्रशासनाचा. या जाग आलेला नाही. लाखोच्या संख्येने महाराष्ट्रामधून या तुराबुल हक्क उरूस या निमित्ताने या जत्रेला सर्वजण येत आहेत, तरी या जत्रेला येत असताना एवढे खड्डे हे लोक पडत आहेत आणि या धुळीचं इतकं प्रभाव वाढलेला आहे की आमच्या इथं स्वतः राहत असून या पूर्ण पेडगाव रोडनं इतकी धुळीचा प्रभाव वाढलेला आहे, तर आमच्या लेकराबाळ्याच्या तोंडात नाकामध्ये ही धुळीचा प्रभाव जास्त होत आहे. त्यामुळे प्रशासनाने हे खड्डे आणि या रोडला पूर्ण पाण्याचा प्रभाव करून ओल्लं करून या रोडनं वाहतूक चालू करावी ही आमची विनंती आहे. नाही जर झाली तर आम्ही तीन तारखेला इथं उपोषणाला बसू.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज.